तर मंडळीनो, तुम्ही गोटो आणि राखणो तयार केलात की नाही? ताच बनव मी आता तिकडे जातलय. चला तर माझ्या मागून. दरवर्षी आम्ही हयच गोटो आणि बनवतो. तर आता ही आपण जागा साफ करून घेतलो. इकडे आपण जागा साफ केलेली आहे. आता आमच्या गोट्याकडे जातलो आणि शेण घेऊन येतो.
शहारा सदा येऊनी ह्या मनाला.
हो. आपल्याक जी लागतलीत ना कारीट, ते आपण आणलेले असो. ह्यांचे पाय बनवण्यासाठी आपण हिर कट करून घेतलेले आहेत. तर आता ह्याचे चार असे तुकडे करतले हिराचे.
रोज मला विसरून मी.
असं कर.